कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. माजी आमदार राजन साळवी यांनी केलेल्या गद्दारीचं मला दुःख वाटत नाही, परंतु का गद्दारी केली त्याचं खरं कारण त्यांनी जनतेला सांगावं, असं खुलं आव्हान माजी खासदार तथा शिवसेनेचे सचिव विनायक राऊत यांनी देत राजन साळवी यांच्यावर घणाघाती टीका केली आहे.
थांबवायच्या. बघा राऊतसाहेब, ते म्हणतात 3 कोटी 3 कोटी, त्यांनी माझ्यावर आरोप करून जायचे ना, म्हणे मी त्यांना पाडायला 3 कोटी, म्हणजे राजन साळवींना पाडायला 3 करोड रुपये घेतले. आता तुम्ही सख्खे शेजारी झालेत ना, ह्या आई बाबाची शपथ मी सांगा, आणि जर 3 करोड ठरले असतील, दिले नसतील तर ते आणून द्या, 50% तुम्हाला देऊन टाकतो. अरे किती निर्लज्ज. गद्दारी केल्याचं आम्हाला दुःख अजिबात नाहीये. राजन साळवींनी गद्दारी केल्याचं दुःख मला अजिबात वाटत नाही, कारण जे निवडून आलेले किरण सामंत यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगितलंय भाषणामध्ये की ज्यांच्याकडे 9 वेळेला गद्दारी केलेली सर्टिफिकेट आहे त्याचं नाव राजन साळवी, 2004 पासून. आणि परवाच्या दिवशी राजापूरला जी सभा झाली त्यावेळेला आमदार किरण सामंत यांनी राजन साळवींच्या अंगावरचे कपडेच उतरून टाकले. त्याने सांगितलं किरण सामंतांनी, 2004 साली तुम्ही शिवसेनेची गद्दारी करून आमच्या बंधूला तुम्ही निवडून दिलात, म्हणून तुमची शिवसेनेतून बाळासाहेबांनी हकालपट्टी केली होती. किरण सामंत सांगतात आणि निर्लज्ज हे ऐकून हसतात. 2004 साली गद्दारी, प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला गद्दारी. ह्याच जवाहर चौकामध्ये आमदार निलेश राणे यांनी केलेलं भाषण दिवसा ढवळ्या, काय काय निर्भत्सना केली होती त्यांची. तरी आज एकमेकाला मिठी मारतात, सगळे गद्दार सेनेमध्ये एकत्र झाले. जनाची नाही तर मनाची लाज तरी बाळगा. नाही मग काय, नाही गोष्ट वेगळी, परंतु ठीक आहे. विनायक राऊतच्या नावाने दगड फोडत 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 तुमचा कपाळ मोक्ष होत आलाय आता. पण मला का देवाकडे एकच प्रार्थना करायची की बाबा शेवटच्या वेळेस त्यांना जास्त त्रास देऊ नका, उर्वरित त्यांचं रिटायरमेंट आयुष्य सुखात समाधानाने जावं, कारण गद्दारीने मिळवलेला पैसा भरपूर आलेला आहे.
भरपूर आलेल्या.
राजापूरची वाळवी राजन साळवी अशी घोषणा देऊन बदनामी करणाऱ्यांच्या सोबत आता राजन साळवी गेले याबद्दल वाईट वाटतं, असे माजी खासदार विनायक राऊत राजापूर येथे संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना म्हणाले. आणि राजन साळवी यांना गद्दाराची उपमा अति प्रचंड आणि फारच गंभीर आणि भयानक आरोप राजन साळवी यांच्यावर केलाय.
या राजापूरमध्ये दादा तुम्ही आता मगाशी इतिहास सांगितला आणि सांगा दादा, आजपर्यंत राजापूरची वाळवी म्हणून कुण्या तरी लोकप्रतिनिधींचा उल्लेख आजपर्यंतच्या राजापूरच्या इतिहासामध्ये झालाय का? तर राजापूरची वाळवी राजन साळवी ही पदवी ज्यांना मिळाली त्याचं नाव राजन साळवी. आणि रिफायनरीचा केवढा मोठा कळवळा, केवढा मोठा कळवळा रिफायनरीचा. अरे अख्खा राजापूरचे संपूर्ण कोकण म्हणतोय की रिफायनरी सारखा प्रदूषणकारी प्रकल्प आपल्याला नको आहे, पण हे महाशय हवंय हवंय. आणि मग सांगा, या रिफायनरीला पाठिंबा देत असताना राजन साळवी तुम्हाला कोकणवासियांचं भलं वाटत होतं की त्या ज्या परप्रांतीय भूमाफियांनी जी जमिनी घेतल्या होत्या त्या जमिनीच्या दलाली घेण्यामध्ये तुमचा जास्त जास्त रस होता, हे सांगा तुम्ही धूतपापेश्वरच्या पायावर हात ठेवून. रिफायनरी करता ज्या परप्रांतीय भूमाफियांनी जमिनी घेतल्या त्यांच्याकडून 2.75 करोड रुपये दलाली घेणारा हा गद्दार आमदार 2.75 कोटी रुपये दलाली मंजूर करून देतो आणि अख्ख्या राजापूर जिल्ह्यात तालुक्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतीचे ठराव नेले आणि उद्धव साहेबांसमोर ठेवले. उद्धव साहेबांनी विश्वास ठेवला, पण ज्या वेळेला उद्धव साहेबांना खरं कळलं त्यावेळेला स्वतः उद्धवजी त्या गिरमादेवी कोंडवर आले आणि त्या महिलाला सांगितलं की याला तुम्ही शिव्या घालू नका, चूक असेल तर ती माझी चूक आहे आणि म्हणून ती चूक सुधारण्यासाठी मी तुमच्याकडे आलो. तर या स्वच्छ मनाचे आणि तेवढ्या स्वच्छ विचारांचे पक्षप्रमुख आम्हाला मिळाले, त्यांच्याशी बेईमानी करून तुम्ही त्या गद्दार गटामध्ये गेलात. त्या गद्दार गटाने एक एक पापाचं धडा तुम्हाला वाचायला सुरुवात केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या राजापूर तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलंय.
शिवसेना नेते, शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते इथे.
उद्घाटन होत आहे. शिवसेना रणरागिणी आमच्या भाईंचं औक्षण करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी! हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्यसाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राजापूर पक्ष कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी शिवसेना नेते, त्याचबरोबर शिवसेना सचिव आणि खासदार विनायकजी राऊत साहेब आपल्यामध्ये ते उपस्थित झालेले आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.